नमस्कार मैत्रिणींनो, लग्नानंतर होईलच की प्रेम ह्या मालिकेमध्ये आता काव्या घरी राहायला आलेली असते, पण पार्थ काही तिच्यासंग बोलायला तयार नसतो, म्हणून काव्या परत तिच्या घरी जाण्यासाठी निघलेली असते. पण काव्या जाताना तिच्या डोक्यामध्ये अनेक विचार चाललेले असते की मी पार्थला कसं म्हणावं, मी असं काय करू का जेणेकरून पार्थ माझ्याशी बोलतील. याच गडबडीमध्ये अचानक पाठीमागून गाडी येते आणि ती गाडी काव्याला उडवते आणि काव्या रस्त्याच्या साईडला जाऊन पडते. काव्याला इथं खूप लागतं आणि खूप तिचं डोकं फुटलेलं असतं, त्यामुळे तिचं ब्लडिंगही खूप झालेलं असतं. त्यानंतर तिथे आसपास असलेले लोकं तिला उचलतात, पण ती बेशुद्ध झालेली असते. तिच्याकडे असलेल्या मोबाईलवरून ते पहिला डायल केलेला नंबर तर पार्थचा असतो, म्हणून ते पार्थला फोन करतात. तर पार्थ म्हणतो, बाबा अनमोल नंबर कोणाचा आहे? पार्थ नेमका मीटिंगमध्ये असतो, त्यामुळे तो फोन रिसीव्ह करत नाही. त्यानंतर परत ते लोकं त्याच नंबरवरती कॉल करतात, तर पार्थ तो फोन कट करून तो नंबर ब्लॅकलिस्टला टाकून देतो. त्यामुळे त्यांनी 2-3 वेळेस फोन करूनसुद्धा पार्थ काही तो फोन रिसीव्ह करतच नाही. त्यानंतर काव्याच्या घरी फोन जातो, तेव्हा काव्याच्या घरचे सर्व काव्याला भेटायला हॉस्पिटलमध्ये येतात. तर डॉक्टर सांगतात की काव्याची जी परिस्थिती आहे ती खूप क्रिटिकल आहे. इथे नंदिनी तर सारखी रडत असते की बाबा माझ्याचमुळे काव्यावरती आज ही वेळ आलेली आहे. तर लगेच नंदिनी इकडे मालिनीला फोन करते की तुम्ही लवकरात लवकर दवाखान्यात या, कारण आपल्या काव्याचा ॲक्सिडेंट झाला आहे. मालिनी लगेच इकडे पार्थला फोन लावते आणि म्हणते, तुला माहिती का काही? तर पार्थ म्हणतो, नाही, मी मीटिंगमध्ये आहे. ती म्हणते, ती मीटिंग सोड आणि आत्ताच्या आत्ता हॉस्पिटलला ये. पार्थ म्हणतो, काय झालं आई, सर्व घरी व्यवस्थित आहे ना? मालिनी म्हणते, नाही, आपल्या काव्याचा ॲक्सिडेंट झाला आहे. काव्याचा ॲक्सिडेंट झाला म्हणल्यावरती ते पार्थला पण खूपच टेन्शन येतं की बाबा नेमकं काय झालं आहे. पार्थ म्हणतो, कुठे आहे, कोणत्या हॉस्पिटलला आहे, त्या मी लगेच येतो. तर लगेच आता पार्थ इकडे हॉस्पिटलसाठी निघलेला असतो. सर्वजण हॉस्पिटलमध्ये जमा झालेले असतात. तेवढ्यातच डॉक्टर बाहेर येतात. तर पार्थ म्हणतो, काय झाले डॉक्टर, त्यांना नक्की सांगा. डॉक्टर म्हणतात, तुम्ही कोण आहात त्यांचा? तर पार्थ म्हणतो, मी त्यांचा नवरा आहे. आता असं म्हणल्यावरती मालिनीला आणि इथे विक्रांतला खूप बरं वाटतं की पार्थने काव्याला तिचा नवरा म्हणून सांगितलं. तर लगेच डॉक्टर म्हणतात, तुम्ही त्यांचं मिस्टर आहे, तुमचं नाव पार्थ आहे का? तर तो म्हणतो, हो. तर डॉक्टर म्हणतात, काव्य आता थोडी शुद्धी यायला लागली, पण ती सारखं एकच नाव घेते, पार्थ कुठे आहे, पार्थ कुठं आहे, तुम्ही आता त्यांना भेटूही शकता. तर सर्वजण म्हणतात, आम्हाला मध्ये जायचं आम्हाला. तर डॉक्टर म्हणतात, नाही, एक जणच भेटू शकतं, पण मला असं वाटतं पार्थने मध्ये जावं आणि काव्याला भेटावं.
मालिनी म्हणते मी पण येणार आणि नंदिनी म्हणते मला पण यायचं आहे. तर तिघेही मध्ये जातात. तर काव्या पार्थकडे बघत असते. पार्थ काव्याजवळ जातो आणि काव्या म्हणते मला माफ करा ना हो देशमुख. तर पार्थ म्हणतो एकही शब्द तोंडातून बोलायचा नाही, बाद झाले फिसकारलेली मांजर. आणि तो गच्च अशी तिला मिठी मारतो. जेव्हा तो मिठी मारतो तेव्हा तो सुद्धा रडत असतो. आता ह्या दोघांचं हे प्रेम बघून मालिनी आणि नंदिनी एकमेकींकडे बघतात आणि त्यांनाही खूप बरं वाटतं की पार्थने आता काव्याला माफ केलं आहे म्हणून. आता पुढील भागामध्ये नक्की काय होणार जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. Thank you.